नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज L P G gas cylinder ग्राहकांसाठी एक मोठी बातमी आली आहे. तुम्ही तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर आजपासून नवीन नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहेत. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि L P G gas cylinder अनेकांना मोठ्या सवलतीत दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमी. ज्यांची सबसिडी बंद होईल ते पुन्हा कसे सुरू होतील, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे आज पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. याआधी काही दिवसांपूर्वी L P G commercial gas cylinder बाराशेमध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की आज जर आपण L P G commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता नऊशेच्या आसपास दिसत आहे. सर्व राज्यांमध्ये असे असतानाही कोणत्या राज्यांमध्ये किती रुपयाची घसरण होताना दिसत आहे या व्हिडिओद्वारे आपण पाहूयात. तर कोणत्या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे तर पहा इथे उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. एकतीस मार्चपूर्वी ई के वाय सी करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना अनुदान दिले जाणार नाही. आजपासून एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होणार आहेत. आपण सर्वांना माहीत असेल की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना तीनशेच्या स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडर नऊशे तीन रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते तीनशेच्या सवलतीसह सहाशेमध्ये मिळेल. यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा वाढवले जातात. यावेळीही एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत दहा ते पन्नास रुपये असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व शहरांसाठी एल पी जी गॅस सिलेंडरांचे नवीन दर तर पाहूया इथे आपण. देशाची राजधानी दिल्लीमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरचे दर नऊशे तीन रुपये आहे, तर तेच मुंबईमध्ये नऊशे दोन रुपये, बेंगळूरमध्ये नऊशे पाच रुपये, जयपूरमध्ये नऊशे रुपये, पटनांमध्ये नऊशे रुपये, कोलकात्यामध्ये नऊशे एकोणतीस रुपये, चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरमध्ये नऊशे एकोणतीस रुपये, तर हैदराबादमध्ये नऊशे पंचावन्न रुपये. तर हे झाले काही शहरां शहरांसाठी एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन दर. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी L P G gas cylinder ग्राहकांसाठी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.